आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
काय करतात हे सगळा मीडिया घेऊन एखाद्याच्या घरा घरामध्ये जातात. आधीच ते घर झाडलोट करून सगळं नीट ठेवलेलं असतं, विटांच्या भिंती वगैरे व्यवस्थित सगळे बघतात. मग प्रधानमंत्री जाऊन बसतात. मग एक साधी गरीब महिला समोर उभी असते. मग प्रधानमंत्री म्हणतात की बहन जी बोलो, आपको घर मिल गया ना? हा मिला मिला. छत मिला ना? हा मिला मिला. आणि मग त्यांनी पुढचा प्रश्न विचारला प्रधानमंत्र्यांनी की गॅस मिला की नाही मिला? हा मिला. कब मिला? आ, बस कल ही मिला. म्हणजे आज प्रधानमंत्री येणार म्हणून घाईघाईने तिला काल गॅसचं कनेक्शन दिलं. मग प्रधानमंत्री पुढे बोलतात ते फार विनोदी आहे. त्यांनी सांगितलं की बघ, आजपर्यंत आपण आमच्या सरकारने देशात दहा कोटी लोकांना गॅस दिलेला आहे, तुझा नंबर दहा कोटीवा होता म्हणून तुला काल काल गॅस मिळाला. मग किती खोटं बोलायचं, सगळीकडे जातात तिकडे खोटंच बोलतायत. तर हा जो काय खोटारडेपणा आहे, सारी गोष्ट इकडे इथे आता मला कल्पना नाही, शेतकरी आले असतील, त्यांचे काही प्रतिनिधी असतील, विचारा शेतकऱ्यांना पीक विमा योजना मिळाले का? नाही मिळालेले. आपत्ती काळातली मदत मिळाले का? बरं, जे मोदीजी बोलले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करीन, झालंय का? लागवडीचा खर्च वाढला की नाही वाढला? वाढलं ना. खत वाढलं की नाही वाढलं? बियाणं तरी अस्सल मिळतं का? अरे अस्सल बियाणं भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहेत? यांचं बियाणं सगळं बोगस आहे, सगळे बाजूने बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहे. आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतोय की नुसतं जल्लोषात राहू नका. शंभर टक्के जिंकणारच जिंकणार, पण जिंकण्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय जिंकू शकत नाही. जर शेतकरी असा म्हणाला अरे माझं पीक येणारच, नाही तसं नाही, जमीन नांगरावी लागेल, तिची मशागत करावी लागेल, बियाणं पेरावं लागेल, मग त्याला पाणी द्यावं लागेल, खत द्यावं लागेल आणि त्याच्यानंतर पीक उगवणार.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.